पंजावरती महाविकास आघाडीची सीट इथे निवडून आणायची हे सर्वांना विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
एक मित्र होते, मी त्यांचा एक चांगला कार्यकर्ता होतो, परंतु त्यांनी आमच्या आम्ही खूप ताकदीने त्यांच्याबरोबर काम केलं, पण साहेबांनी आमच्याकडे लक्षच दिलं नाही, आमच्या कामाकडे लक्षच दिलं नाही, महत्त्वच दिलं नाही. आणि अनेक वेळा त्यांच्यासाठी आम्ही त्यावेळेस काँग्रेसच्या लोकांसाठी वाईट झालो, आम्ही घरच्याच लोकांशी वाईट झालो विनाकारण. तर अशा परिस्थितीमध्ये आता आपल्याला ठरवायचं आहे की आपला उमेदवार सार्वजनिक हिताच्या दृष्टिकोनाने काम करणारा आहे, उमेदीचा आहे, ॲडव्होकेट आहे, तरुण आहे, तडफदार आहे. आणि अशा वेळेस आता आपण आजची जी या सभेमध्ये सर्वांनी प्रखर मत मांडलेलं आहे, ॲडव्होकेट हिरालाल असतील, त्याच्यानंतर आपले सर्व जे बंधू बोलले, राष्ट्रवादी काँग्रेस हे सर्वांनी अतिशय महत्वाचे आणि प्रखर या सरकारच्या बद्दल मत प्रदर्शन केलं. पण आपल्याला ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये जायचं नाहीये, आपल्याला आपल्या प्रचाराची एक विशिष्ट दिशा ठरवायची आहे. गावोगावी आपले कार्यकर्ते किती आहेत, त्या कार्यकर्त्यांनी काय करायचं आहे. उद्यापासून आपले गोवालदादांचा आपल्या तालुक्यामध्ये तीन दिवस दौरा आहे. या दौऱ्यामध्ये आपण प्रत्येकाने ठरवलं गेलं पाहिजे, हितगुज केलं गेलं पाहिजे की आपल्या बूथवरती आपल्या गावात एवढे बूथ आहेत, त्या बूथवरच्या तेवढ्या लोकांनी त्या ठिकाणी राहणं आहे.
विरोधामधले त्या कायद्यांच्या विरोधामध्ये तीनशे सत्तर दिवस दिल्लीच्या पाच सीमेंवरती आज शेतकरी तिथे तीनशे सत्तर दिवस बसले होते. आणि त्या काळामध्ये माझ्या अक्कलकुवा, तळोदा, चोपडा, नंदुरबार मधल्या बाराशे महिला तीन महिने दिल्लीच्या सीमेवर बसल्या होत्या. आणि तिथे आमच्या अंबाबारी गावाची सीताबाई तडवी नावाची आदिवासी महिला शहीद झाली दिल्लीच्या बॉर्डरवरती. तिचं प्रेत घेऊन जेव्हा आम्ही अंबाबारीला आलो तर काही बीजेपीचे पुढारी तिच्या नवऱ्याकडे रामदास तडवींकडे गेले, तिच्या मुलाकडे गेले आधी लालजीकडे, आणि त्याला सांगितलं तू बाईट दे आणि सांग की ही आमचा काही संबंध नसताना प्रतिभा शिंदेने डोकं भडकवून यांना घेऊन गेलेला आहे. लालजी म्हटला मला माहिती नाही, माझ्या बापाला येऊ दे, आई मेल्याचं दुःख आहे.
रामदास पाडवी रामदास तडवी जेव्हा तिथे पोहोचले आणि जेव्हा त्यांना हे सांगितलं, त्यांनी सांगितलं, का बर आदिवासींना अक्कल नसते का? आदिवासींना डोकं नसतं का? अरे शेतकरी विरोधी कायदे केले, जमिनी या धरतीचं पोट फाडून अन्न उगवणारे आम्ही सुद्धा शेतकरी आहोत.
घेतले, कोणत्या बेसिकवर घेतले हे आपण तिला विचारायला पाहिजे. कारण की या मोदी सरकारने मन की बात सांगितली ना, मन की बात. अरे ज्या वेळेस हसदेव सारखं मॅटर झालं, ज्या वेळेस मणिपूर सारखं मॅटर झालं, त्यावेळेस केंद्रामध्ये मुद्दे का नाही मांडले महिलांचे? महिला म्हणजे ती सर्वांची आई बहीण, सर्व सर्वसामान्य जनतेने निषेध व्यक्त केला. पण आमच्यासारख्या मणिपूरच्या मॅटरवर आमच्या खासदार बोलल्या नाही. राहिला कोविडच्या टायमाला सगळे लोक कामाला लागले. आमचे उद्धव साहेब असो किंवा शरद पवार असो किंवा राहुल गांधी असो, यांनी कोविडमध्ये इतक्या चांगल्या पद्धतीने कामं केले. पण हे बीजेपी वाले यांना कोविड होऊन जाणार होता म्हणून घरात बसून राहिले. अरे लाजा वाटायला पाहिजे. जेव्हा जेव्हा अत्याचार होता, जेव्हा जेव्हा मुलींवर बलात्कार होता, स्थलांतराचा विषय होतो, कुपोषणाचा विषय होता, रोजगाराचा विषय होता, गॅस दर, पेट्रोल दर वाढत गेलेले. आज युवा जागृत झाला पाहिजे. गोवाल दादासारखा व्यक्ती एकदम सरळ सिंपल ॲडव्होकेट, या व्यक्तीला, या भावाला आपल्याला केंद्रात पाठवायचंय.
संसदेमध्ये जाण्याची गरज यासाठी असते की अनेक कायदे जे असतात ते कायदे करणं, अनेक संस लोकहिताचे कायदे, लोकशाही वाचवण्यासाठी कायदे आणि आपल्या भागाचा विकास करण्यासाठी सुद्धा कायदे करावे लागतात. आणि ते कायदे करत असताना सर्वप्रथम मी हे सांगेन की आपल्या भागात मी राहुलजींनाही विनंती केली होती स्टेजवर की बजेटचा कायदा करावा. बजेट जर केंद्रात कायदा केला की आदिवासींचं जे बजेट आहे, आदिवासींचं बजेट मंजूर झाल्यानंतर मग निश्चितपणे या भागाचा विकास करताना आदिवासींच्या बजेटचा उपयोग होतो. मग तो आदिवासी बिगर आदिवासी असं होत नाही. या भागाचा विकास करण्यासाठी समजा महाराष्ट्रात बारा हजार कोटी बजेट आहे माझ्या कालावधीमध्ये होता आणि तो आता वाढत वाढत पंधरा हजार कोटी होईल, परंतु त्यातला किती खर्च झाला, किती ख अखर्चित राहिला, अखर्चित राहिलेला सुद्धा तो पैसा आहे तो पुढच्या वर्षी कॅरी फॉरवर्ड झाला पाहिजे. कॅरी फॉरवर्ड होऊन मग ते बजेट आणि मग ह्या भागाचा विकास करण्यासाठी त्याचा उपयोग झाला पाहिजे. म्हणून तो कायदा केंद्रात करण्याची गरज आहे. आणि तो कायदा मी अगदी दोन हजार पाचपासून मांडतोय, अपक्ष असताना मांडला होता आणि मागणी करत आलो आहे. परंतु काय केंद्रातलं असेल, राज्यातलं सरकार ते करायला नाही, पण नागा आपलं हे आंध्र प्रदेश असेल, कर्नाटक असेल, आपलं हे दोन एक राज्य, तीन एक राज्य जे आहेत तिथे तो हा कायदा पास झालेला आहे. आणि केंद्रात जर हा कायदा पास केला तर निश्चितपणे या भागाचा विकास होईल असं मला वाटतं. आणि मग विकास करत असताना इथले रोजगाराचे प्रश्न असतील, अगदी सगळेच प्रश्न त्या कायद्याने मिटतील असं मला वाटतं. आणि मग माझा उमेदवार म्हणजे आघाडीचा उमेदवार हा निश्चितपणे मानतोय की केंद्राकडे तीन ते चार हजार कोटीचं पॅकेज आणलं पाहिजे आणि आणलंच, आणण्याची गरज आहे. तीन चार हजार कोटी केंद्राकडनं आणणं म्हणजे फार सिंपल गोष्ट आहे आणि ते आणण्याची गरज आहे. आणि या भागाचा विकास केला पाहिजे, स्थलांतरित मजुराचा प्रश्न सुटला पाहिजे, कुपोषणासारखे प्रश्न सुटले पाहिजेत. आकांक्षित जिल्हे आहेत, अनेक मागासलेला भाग आहे, या भागाचा विकास करायचा शेवटी पैसा लागतो. नेहरूंनी पंचशील तत्व सांगितले होते, की पंचशील तत्वाप्रमाणे त्या भागाचा विकास करताना त्याचा सहभाग असला पाहिजे, हे सगळे मुद्दे आहेत. आणि म्हणून आणि केंद्रात काँग्रेसचं सरकार आलं तर जे पाच न्याय जे म्हटलेलं आहे, पाचही न्याय हे त्याची अंमलबजावणी होणार. अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असेल, आशा वर्कर असेल, त्यांचा पगार दुपटीने होणार आणि निश्चितपणे एक एक लाख रुपये प्रतिवर्षी महिलांच्या खात्यावर जाणार, त्यांना उद्योग करायला प्रवृत्त केलं जाईल. तीस लाख जी काही नोकऱ्या केंद्रात पडून आहे त्या तीस लाख नोकऱ्या तातडीने एक सहा महिन्याच्या आत आमचं सरकार आल्यानंतर निश्चितपणे दिल्या जातील, याची पक्की गॅरंटी आहे. बाकी मोदींची गॅरंटी मला माहीत नाही, ती ती गॅरंटी महत्त्वाची नाही, परंतु इथे मात्र आम्ही जे कर बोलतो ते करतो आणि केंद्रात सरकार आल्यानंतर निश्चितपणे कायदे होतील आणि सगळा विकास होईल याची मला खात्री आहे.